जय भीम, जय शिवराय. या लाईव्हला माझ्या सपोर्ट करा बहिणीच्या चॅनलला. स्वागत आहे ताई दादांचं. बोला. कपडे ओले केलेस ना तू?
ए प्रिन्स, प्रिन्स, काय करतो? काय करतो?
<laughs> खेळतोय खेळतोय म्हणा.
खेळायला आला का? काय खेळायला आला?
धुतले का?
हा हो, धुतलंय ते. जरा जरा हे आले, चावतंय ते असं.
हा का?
हम्म.
ते याच्याने होत असं अं, मांजरीमुळं.
हा, नाही, मांजरीमुळे नाही, काय माहिती ते असं.
हं?
आम्ही सारखं तरी दरवेळेस धुवत असतो, पण त्याचे ब्लँकेटच तसं.
टोचतं का?
हा, टोचत असं.
हम्म.
आत गोळे पण नाहीये जास्त असं झालेले.
नाही.
म्हणजे धुळीनी वगैरे.
हम्म.
धुळीनी पण नाही, बारीक बारीक ते ना पारवे असतात ना, पारव्यांचे ते ह्याच्यामुळे बारीक बारीक किडे होतात.
हो पण हा मांजरीला पण असते ते.
आपण मांजर नाही ना आपल्या इथं.
हा नाही, पण येत असेल ना कोणाची पण.
हम्म. नाही नाही, घरी घरात मांजरच येत नाही.
नाही येत का? नाही का?
आली तरी आम्ही हाकलून देतो.
हा. पारव्यांना पण असेल म्हणा.
मम्मी गेली का?
नाही, घरीच आहे.
घरीच आहे.
नाईट करून आले ना, झोपली आता.
ह्याला काय असं मोकळं पाहिजे बाहेर.
हम्म, याला मोकळं लागत आहे पटंगणात.
किती गाड्या आणल्या?
एकच आणली वरती आता.
होय रे प्रिन्स, एकच आहे.
काय बोलता कळत कळत.
मैत्रीण कुठे आहे तुझी अन्नू?
घरी नाही ती, गावाला गेली वाटत.
हा का? ते अन्नू सारखे खेळायचे.
हम्म. नाश्ता झाला का?
नाही अजून.
अ- अरे फोन बघत नाही पोरग.
अरे प्रिन्स, प्रिन्स, ए प्रिन्स, चाला गाडी चाला. घरात गाड्याच गाड्या चालतात.
ठेवायला जागा नाही म्हणलं बरं इथं वर आणण्यापेक्षा बरं इथंच.
बापरे, केवढं कचरा पडला फटाक्यांचा.
हम्म.
दिवाळीनंतर पहिल्यांदाच आले मी इथं.
<laughs> हे इकडं सगळं साफ केलं मी, लय घाण झाली होती.
हा तेच म्हणलं कोणतरी साफ केले.
हम्म. हम्म. आपले कपडे टाकतो आणि आपल्यालाच घाण वाटतंय.
ते नाही, ते कडेला आणले, केवढं कचरा लागलाय.
हम्म.
जेवढा उचलून ठेवून तेवढा डबल कचरा करतात परत येऊन.
हम्म.
आपण वरतीच बसतात तर मग काय उपयोग, मग कचरा कशाला टाकायचा.
मग काय.
त्या दिवशीच त्यांना सांगितलं, म्हणलं फटाके कोणी उडवत असेल वरती तर त्याचा त्याचा कचरा साफ करून टाकतो. दरवेळेस असंच सगळं घाण ठेवून जातात.
हम्म.
पोतभर कचरा निघन तो काढायला लागल्यावर.
जास्त काहींचा बिछाना आहे इकडं, कपडे टोपडे.
हा ते सांग आता किती जणांना सांगितलं कुणाचं आहे तर घेऊन टाका कुठं तरी.
हम्म. जाळून टाकावं तिथंच एका कोपऱ्यात घ्यायचा आणि द्यायची काडी लावून त्याला.
कोण ठेवून गेले ते पण माहिती आहे.
कोणतरी ठेवून गेलं ते. असं नको बसू, पडशील ना. अरे बाप, इकडून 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 बस, इकडून बस.
सिंगर प्रिन्स चांगली गाणी म्हणत असतो.
हा. <laughs>
वरतून खाली येताना जाताना असं ऐकत असतो आम्ही, सारखी गाणी म्हणतो.
हम्म. हम्म. हा, गाणं बोलून दाखव दीदीला. गाणं बोलून दाखव.
ते कुंडीतलं कोणाचं आहे? तुमचं आहे का ते?
नाही काय माहिती.
कोण लावलेलं त्याच्याकडे बघत नाही काय नाही.
मी कढीपत्ता लावलाय.
म्हणलं लावा दुसरं. हा,
कढीपत्ता, कोथिंबीर आहे.
कढीपत्ता लावलाय आम्ही.
तुम्ही लावलाय?
हा, गवती चहा, कढीपत्ता.
कोथिंबीर चांगली आहे.
हा, दिली टाकून त्याच्यात. म्हणलं बघा बरं आहे.
धने टाकलेले.
हा,
मातीत कसं काय आलं म्हणजे वाळू लावा टाकली का? वाळू टाकली का माती टाकली?
हे माती माती.
त्याच्यात आलं होय ते कढीपत्ता आणि नाही त्याच्यामध्ये आलं का म्हणलं कढीपत्ता कसं काय?
हा, विकत आणलं ते कढीपत्ता, गवती चहा विकत आणलं.
हा का?
ते लावलं आणि त्याच्यामध्ये मग धने टाकले.
बिया टाकलेल्या का कढीपत्त्याच्या?
हा, नाही, आहे तसं रोप आणलं नर्सरीतून.
हम्म. हम्म.
तुमच्या इथं असेल ना कढीपत्ता, आहे का नाही?
वरती खाली झाडच राहत नाहीत.
नाही, तिकडं म्हशी आहे तिकडं.
काढून नाही नाही तिकडं तिकडं मोठे तिकडं भरपूर झाड आहेत.
हा, मग तेच म्हणलं.
तिकडं लावायला भरपूर जागा आहे. पण मग ते लक्ष ठेवायला कोणी पण म्हशी वगैरे असतात.
हा, मग आता त्यांना पाणी धुवा बिवा लागत, पाणी टाकायचं ना त्याचं, तिकडं लावायचं जागा असेल तर.
ते प्रेम.
आमच्या गावाकडे लय मोठाले झाड आहेत, कडीपत्ता हे सगळं आहे, पण मग इथं नाही ना ते टायमाला काय.
पहिलं जुनं बांधकाम व्हायच्या आधी भरपूर झाडं होती. आमचं अख्खं हे गॅलरी अख्खी भरलेली असायची झाडं. म्हणजे माझी आई लावायची झाडं, तिला लय आवडायचं. मग आता कोण नाही लावत. ते माती सगळं सिमेंटच्या ह्याच्यामुळे सगळी खराब झाली ना, त्यामुळे मग आता नाही लावत.
हा, म्हणलं यांना विचारा त्या कुंडीत कोणाचं आहे, नाही तर मग तिथं मला हे लावायचं होतं.
नाही ते आपलं
कोणाचंच नाही, कोणीच नाही लक्ष देत त्याला.
ते तिकडच्या पलीकडच्या कुंडीतलं का नाही.
हा हा. अरे अरे अरे, उठ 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 उठ.
लागलं.
मला ते मोगऱ्याचं आणायचं आहे, म्हटलं घेऊन या.
बसा बस.
त्याच्यात लावू का काय? काय शोचा नाही, कशाचंच नाही ते झाड.
बसायचंय का नाही?
मी इकडं नाही, त्याला रडू आलं. चल चल. हा, अगो बाई, कसं काय पडलं तू?
पडला.
काय झालं? हो नाही, कुठं लागलं?
प्रिन्स आता बराच मोठा झालाय.
कुठं <laughs> कुठं लागलं?
आता बाळ नाही राहिलं.
तिथं. अरे तिथं लात मारून ये, चल. लात मारून ये तिथं. पडलं तू ना, पडली. जायचं घरी. हा थांब, आपण इकडे खेळू. तिथं पडली तू, कुठं लागलं दाखव. घरी जायचं. हा चल, जाऊ जाऊ. थांब, दीदी चालली, दीदी चालली, दीदी चालली, दीदी चालली, मग आपण जाऊ. हा पती पती.
बाय.
बाय का पडला तर नाराज झाला तो.
आणि मला हाय कर. आणि मला आता हाय कर.
आता कर. हा दीदी आली खेळायला, बघ दीदी आली.
काय झालं?
जायचं मग तो पडला इथं, मग चल आता घरी. हा चल, हे हाती ठेवून दे ना, हाती ठेवून दे मध्ये, हे हाती ठेवून दे जा, हे टाक त्याच्यात.
अय अय अय,
अरे देवा, पडला ना तो.
बापरे, खजाना आहे आतमध्ये.
त्याच्यामुळेच तो हाती आवडतो त्याला, त्याच्यात खजाना ठेवता येतोय. हा जायचं.
अय प्रिन्स.
आवाजच बंद झालेलं आहे. अरे पडशील. नमस्कार बोला. चप्पल काढ, चप्पल, चप्पल काढ इकडे, चप्पल काढ ना. अरे चप्पल काढ दे इकडे, थांब मी करते. तशी नसते निघत, हे खोला लागतं आधी. हा